Hello, good morning. तर स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
चार, पाच,
आणि आज आहे रविवार, तर रविवार आमचं स्पेशल पण असतो आणि आळसावलेला पण असतो, पण आजचा रविवार स्पेशल असणार आहे.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तर आत्ता वाजले सकाळचे साडेआठ आणि मी बनवलं आहे सकाळी नाश्त्यासाठी कांदे पोहे आणि इकडे होतोय फक्कड असा आल्याचा चहा.
हे झाले अंक. हे अंक, हे अंक,
तर दुपारच्या जेवणात असणार आहे चिकनचा बेत, कारण आज बाबा येणार आहेत लाकडं घेऊन.
अंक मराठी.
उद्यापासून आम्ही चूल पेटवणार, म्हणजे थोडासा सिलेंडर पण वाचणार.
आता आपण इंग्लिशमध्ये अंक बोलूया.
तर त्यासाठी दुपारी चिकनचा बेत असणार आहे आणि मला डीमार्टला पण जायचं आहे.
आता आपण इंग्लिशमध्ये
तर पुढचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करेन, तोपर्यंत चला आता नाश्ता करू.
अंक.
One, two, three, four.
होय, कमी का बनवलंस का?
बाबू, बाबू.
जेवण बनवायला सुरुवात झालेली आहे. ते बनवलं आहे चिकन रस्सा, इथे चिकन सुक्का बनवायला चालू केलं आहे. इथे आहे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं. ही आहे सोनू मॅडम, बघा कशी लागते इथे. ह्या आहेत अत्तांच्या आजी, म्हणजेच माझ्या सासूबाई. तर आज मी त्यांना बोलवलं आणि त्या लगेच आलेल्या आहेत आम्हाला मदत करायला. आई हाय असं करा, हाय. आणि हा आता इथं आजी आल्यापासून आजीबरोबर खेळतोय. तर इथे बघू शकता आमचा टेम्पो आलेला होता आणि दोघंजणं ते उतरवायचं काम करत होते. तर तोपर्यंत मी बाबांना आणि तो ड्रायव्हर होता त्यांना जेवायला वाढलं आणि मग लगेचच ते आम्ही लाकडं भरायला सुरुवात केली, कारण मग जेवल्यानंतर खूप कंटाळा आला असता. ॲक्च्युली जेवणाचा टाईम झालेला होता तरी पण आम्ही जेवलो नाही, दीड वाजलेला होता. कारण नंतर म्हटलं जेवल्यावर सगळ्यांना झोप येईल आणि मग काम तसंच राहील, कारण ते आजच्या आज पूर्ण होणंसुद्धा गरजेचं होतं, कारण मग दुसऱ्या दिवशी कोणाला सुट्टी नसते. तर अथांगचं इथे खाऊ खाणं चालू होतं. हा हॅलो, सगळं काम झालं. माझा अवतार बघा कसा झालाय तो. आणि आत्ता लागली आहे मस्तपैकी भूक. तर सगळं आटोपल्यानंतर मग आम्ही फ्रेश होऊन जेवायला बसलो. जेवणामध्ये चिकन आणि चिकनचा रस्सा होता, व फिशसुद्धा घेतलेले होते. आणि मग ते सगळं आवरल्यानंतर मग मी गेले डीमार्टला, कारण मला थोडंफार सामान खरेदी करायचं होतं. तर तुम्ही बघितलाच असाल डीमार्टला जाऊन आले आणि आजचा दिवस मला खूप बिझी गेला आणि खूप दमायलासुद्धा झालेलं. तर पुढचं माझं जेवणाचं रात्रीचं वगैरे काम तसंच बाकी आहे अजून, म्हणून आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.